सगळ्यात महत्वाचा म्हणजे शेतकरी मुलांचा लग्नाचा विषय आहे.
बरोबर.
तर लग्नाच्या विषयाला असं कसं, आता एक थोडे दिवस जर गेले अजून तर शेती एवढी किंमत कशालाच राहणार नाही इन फ्युचर. फक्त काय आहे की कॉन्फिडन्स पाहिजे. आजकाल आता बरेचसे आता पुण्यात जे जॉब करतात, आता माझे इंजिनिअरिंगचे बरेचसे मित्र आहेत किंवा जे जॉब करतात, इकडली रियालिटी फक्त ह्यांना माहिती आहे. गावाकडल्या लोकांना फक्त पुणे पाहिजे किंवा जॉब पाहिजे. पण जॉब वाल्यांचं जे आपल्याला काय मॅटर करते, सॅटिस्फॅक्शन किती तुम्हाला जॉबमध्ये, सॅटिस्फॅक्शन किती.
सिटीमध्ये पाहिजे.
सॅटिस्फॅक्शन तुम्हाला शेतीमध्ये भेटू शकतं. फक्त काय आहे की तुम्ही तेवढं कॉन्फिडेंटली तिथे गेलं पाहिजे. आता आपण रविराज साबळेंचं एक एक्झाम्पल मला खूप आवडलं, म्हणजे ते ड्रॅगन फ्रूटची एक शेती करतात जनरली. तर त्यांचं एक्झाम्पल असं आहे की त्या म्हणजे त्यांनी पण जॉब वगैरे करून सगळं सोडून शेतीमध्ये झालं, पण ते एवढ्या आवडीने शेती करतात की त्यांचे बघून 10 जण लोक शेती करायला लागले.
शेती करायला लागले.
तुम्ही एवढेच जर काम आपल्या शेतीमध्ये जर डोकं लावून केलं ना, तुम्हाला कोणापुढे झोकायची गरज नाही.
शेतीमध्ये
आपण फक्त काय गोष्टी आपल्या आईवडिलांपुढे झोकायचं, बाकी तुम्हाला कोणापुढे झोकायची गरज नाही. शेतकरी हा राजा आहे. पण फक्त कसं आहे, सगळ्या गोष्टी वापरून कॉन्फिडेंटली जर तुम्ही शेती केली, मशिनरीचा वापर केला, पुन्हा पुढे शेतकऱ्याला झोकायची गरज नाही. स्वतःचं मार्केट स्वतः तयार करायचं. शेतकऱ्यांना मुलं द्यायला नको म्हणतात, पण थोडंसं तुम्ही मशिनरीचा वापर करा, सगळ्या गोष्टीचा वापर करा, म्हणजे ती मुलगी राणी बनून राहू शकते शेतकऱ्याच्या घरात ह्या गोष्टींमध्ये.